आज कांदा लसूण न वापरता अगदी ब्राम्हणी पद्धतीने आपण तुरीच्या डाळीची मस्त अशी खमंग आमटी बनवूया. बनवायला सोपी आहे, खूप रुचकर आहे आणि छान अशी अगदी वेगळी चव आहे आमटीची, खूप छान लागते. कधी वरण भात खायचं असलं तर अशा प्रकारे ही आमटी बनवा. यात आपण कांदा लसूण काहीही वापरणार नाही आहोत, बनवायला सोपी आहे. चला तर आपण फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले डाळ, ही तुरीची डाळ आहे आणि मी एक कप तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यात डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यात पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर हाताने छान अशी चोळून घ्यायची, म्हणजे यावर जी काही धूळ असेल, माती असेल ती निघून जाईल आणि असतेच थोडीफार. तर आता हे पाणी आपण फेकून देऊया आणि ही डाळ मी दोन तीनदा स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर यात पाणी घालायचं आपण आणि थोडीशी हळद घालायची आणि नंतर आपण यात घालूया एक चमचाभर तूप. तर तूप हे आपण व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ही डाळ आपण कुकरला लावून तीन चार शिट्ट्या करून मस्त अशी शिजवून घ्यायची. तर डाळ आपली शिजते, आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी एक चमचा धणे आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे, एक एक चमचा दोन्ही घ्यायचं. नंतर मी पा दोन चार कढीपत्त्याची पानं घेतली आहे, थोडेसेच घेतले आहे कारण नंतर आपण फोडणीत पण घालणार आहोत. थो थोडं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण घ्यायची कोथिंबीर आणि पाणी न घालताच आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त मी असं जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घातल्यामुळे याला छान मस्त असा रंग आलेला आहे आणि इथे डाळसुद्धा आपली छान मस्त अशी शिजल्या गेलेली, अगदी मऊसूद झालेली आहे. आणि ही डाळ आता आपण मस्त अशी घोटून घेऊया. तर इथे मी डाळ घोटून घेतली आहे, बघू शकता तुम्ही छान मस्त अशी एकसारखी छान अशी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आणि आता आपण आमटीला फोडणी करूया. तर गॅसवर मी ठेवलं एक भांडं आणि त्यात घातलं आहे तेल, साधारण दोन चमचे मी तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे की अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा त्यात घालायचं जिरं. राई जिरं छान असं तळतळू द्यायचं, नंतर कढीपत्ता घालायचा आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. तर मिरच हिरव्या मिरच्या मी थोड्या कट करून घेतलेल्या आहेत. थोडंसं आपण हिंग घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. एक लक्षात ठेवायचं की ही फोडणी मस्त अशी खमंग बसायला हवी, त्यामुळे काय होणार, मस्त अशी टेस्ट येईल आपल्या आमटीला. थोडंसं आपण त्यात हळद घालूया. सुरुवातीला आपण आपण हळद घातली होती डाळ शिजवताना. नंतर आपण जे वाटण केलं ते वाटण घालायचं आणि हे वाटण दीड ते दोन मिनिट आपण मस्त असं परतून घेऊया, कारण वाटणात जे सगळे आपण जिन्नस घेतले ते सगळे कच्चेच होते, त्यामुळे छान असं परतून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडंसं त्यात तुम्ही पाणी घालू शकता. मी थोडंसं त्यात पाणी घातलं, साधारण एक दोन चमचे पाणी घालून मी वाटण एक ते दीड चमचे एक ते दीड मिनिट मस्त असं परतून घेतलं. नंतर मी त्यात घातलं एक मोठा टोमॅटो. तर टोमॅटो हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर वापरा, नको हवा असेल नाही वापरला तरीही चालेल. तर टमाटर आता मसाल्यामध्ये आपण छान असा मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं, त्यात मिक्स करायचं आणि झाकण ठेवून हा टमाटर आपल्याला हलकासा मऊ करून घ्यायचा आहे. टमाटर खूप शिजवायचा नाही, कारण तो जेव्हा आमटीसोबत शिजेल ना त्या तेव्हा त्या टमाटरची जी आंबट टेस्ट आहे ती आमटीमध्ये उतरेल आणि आमटी आपली खूप छान लागेल. त्यामुळे टमाटर आपल्याला खूप शिजवायचा नाही, हलकासा मऊ करून घ्यायचा आहे. तर इथे टमाटर मी थोडासा मऊ करून घेतलेला आहे. भाजी करताना आपण कसं करतो, टमाटर अगदी शिजवून घेतो, पण इथे आपल्याला टमाटर खूप शिजवायचं नाही आहे. नंतर आपण यात घालायची तुरीची डाळ जी आपण शिजवून घेतलेली, ती तुरीची डाळ आपण शिजवली नंतर छान अशी घोटून घेतली, ती डाळ आपण यात घालायची आणि मिक्स करून घ्यायचं थोडंसं. यात परत तुम्ही थोडं पाणी घालू शकता, पातळ घट्ट तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जसं हवं तसं करू शकता. आता याला मस्त एक आपण उकळी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मसाल्यामुळे आमटीला रंग छान असा आलेला आहे. आपण कोथिंबीर, कढीपत्ता सर्व याचं वाटण केलं त्यामुळे आमटीला खूप छान रंग आला आहे. थोडंसं आपण त्यात गूळ घालायचं आणि थोडंसं आपण त्यात घालायचं चिंच. चिंच नसेल तर आमसूल घातले तरीही चालेल. चिंच गूळ घातल्याने काय होणार, थोडंसं मीठ घालायचं. चिंच गूळ घातल्याने काय होणार, आपल्या आमटीला आंबट तिखट गोड अशी छान मस्त अशी चव होईल, कारण आपण मिरच्या पण घातलेल्या आहेत, त्यामुळे मस्त अशी आंबट तिखट गोड चवीची आपली ही तुरीच्या डाळीची आपली ही आमटी तयार होईल. छान मस्त उकळी आली की एकदा फिरून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, गॅस कमी करायची आणि तीन चार मिनिटे आपण शिजवून घेऊया. तर तीन चार मिनिटे झालेली आहेत आणि डाळीला तुम्ही बघू शकता मस्त अशी खडखडून छान अशी उकळी आलेली आहे. आणि मस्त अशी उकळी आणायची, कारण त्यामुळे गूळ, चिंच, मिरच्या, टमाटर याचा सगळा जो अर्क असतो तो सगळा आमटीमध्ये उतरतो आणि आपल्या आमटीची चव अगदी मस्त होते. तर मस्त अशी आपली आमटी उकडून घ्यायची. कधी भा वरण भातासोबत खूप छान लागतं आहे किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागतं. यासोबत भाकरी चुरून का अप्रतिम लागतं. थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. कधी फक्त वरण भातच खा करायचा असला, खायचा असला तर अशा प्रकारे ही आमटी बनवा. ही चपातीसोबत पण सुद्धा तुम्ही असं चुरून खाल्ली ना तरी मस्त लागते ही आमटी. आणि याची आमटी वेगळ्या आपण जी नेहमी आपण आमटी बनवतो त्यापेक्षा थोडीशी वेगळी चव आहे याची आणि बनवायलाही सोपी आहे. आणि दिसायला बघा किती मस्त दिसत आहे. तर इथे मस्त आपली तुरीच्या डाळीची कांदा लसूण न वापरता अगदी ब्राह्मणी पद्धतीने आपण कांदा लसूण न वापरता मस्त अशी आपण तुरीच्या दाण्याची आमटी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.